नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, तीन जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, कोणत्या तीन जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे बघा सविस्तर माहिती. राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा जिल्ह्यात माही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. म्हणजे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग याही स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततच्या पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. माही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या तीन जिल्ह्यातील बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी सतरा लाख चार हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांसाठी तीनशे छप्पन कोटी सहासष्ट लाख सव्वीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील बहात्तर हजार दोनशे साठ शेतकऱ्यांसाठी शहात्तर कोटी सत्तावन्न लाख शहाऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील एकूण बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.